नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ओंकार सावंत, AgroSun Farmer YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आता पेरूची लागण करायची असेल तर शेतकरी मित्रांनो काय केलं पाहिजे? समजा पेरूची लागणीचं आपण एक सविस्तर बघू थोडं. तर पहिली गोष्ट म्हणजे पेरूची लागण करत असताना जर जमिनीची निवड बघायला गेलं तर एक हलकी मध्यम मुरमाड स्वरूपाची जरी जमीन असेल तरी चालते. जर तुमची जर काळी जमीन असेल तर काळ्या जमिनीमध्ये बेड मारणं अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, कारण पाण्याचा निचरा होणं तितकंच महत्त्वाचं आहे. कारण पेरू हे पीक जर बघायला गेलं तर त्या ठिकाणी पाणी थोडं कमी लागत असतं आणि पहिली गोष्ट म्हणजे पेरूला निमॅटोडचा प्रादुर्भाव असतो, त्याच्यामुळे जास्त चिकट जमीन घेणं किंवा जास्त काळी माती जर खड्ड्यात जर लागण केली काळ्या माती तर त्या ठिकाणी निमॅटोड होऊन पेरू जाण्याची शक्यता असते. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट जर बघायला गेलं तर पेरू लागण करत असताना माती निवड झाली, हलकी माती चालती, भारी माती चालती, मुरमाड माती चालती, जर काळी जमीन असेल तर बेडवरती लागण करावी. मग आता दुसरी गोष्ट म्हणजे मग अंतर किती ठेवावं, तर पहिली गोष्ट बघायला गेलं तर त्याच्यामध्ये दहा दोन ओळीतील अंतर दहा फूट आणि दोन झाडातील अंतर अंतर पाच फूट जरी ठेवलं तरी त्या ठिकाणी चालू शकते. दुसरी गोष्ट म्हणजे दुसरं अंतर बघू शकतोय आपण आठ बाय चार आहे, सहा बाय पाच आहे, अशी तीन त्या ठिकाणी अंतर आहेत. म्हणजे दहा बाय पाचवरती करू शकतोय लागण आपण, आठ बाय चारवरती करू शकतोय किंवा सहा बाय पाचवरती करू शकतोय. अशी लागण जरी केली तर त्या ठिकाणी होऊन जाते. आता बघायला गेलं तर मग आठ बाय चारवरची जर लागण केली तर त्या ठिकाणी तेराशे रुपये एका एकरामध्ये बसतात, म्हणजे बऱ्यापैकी तेवढी बाराशे रुपये तेराशे रुपये त्या ठिकाणी बसत असतात. दहा बाय पाचवरती केली तर त्या ठिकाणी एक हजार रुपये बसत असतात, साडेनऊशे ते एक हजार रुपये बसतात एका एकरामध्ये. आता दुसरी गोष्ट म्हणजे पेरूची लागण करत असताना काय करावं, शेणखत भरावं नाही भरावं. आता शेतकरी मित्रांनो जर मुरमाड जमीन असेल तर शेणखत भरणं गरजेचं आहे, मुरमाड जमीन असेल तर सुरुवातीच्या काळामध्ये शेणखत भरणं काय इतकं गरजेचं नाही. दुसरी गोष्ट म्हणजे पेरूची लागवड करत असताना त्या ठिकाणी बेडवर जर लागण केली तर अत्यंत चांगलं आहे, कारण बेडवरची लागण जर केली तर त्या ठिकाणी मुळांची वाढ असेल किंवा जे मॉइश्चर असेल किंवा जे वा हवा इकडून तिकडून बेडमधून खेळण्याचं प्रमाण असेल ते वाढतं आणि त्या ठिकाणी वाढ चांगली होण्यास मदत होत असते. आता दुसरी गोष्ट म्हणजे जर बघायला गेलं तर त्या ठिकाणी लागण बेडवरती करत असताना बेड जर तुम्ही टाकून घेतले, समजा आठ फुटावरती जर लागण असेल आठ आठ फुटावरती जर बेड सोडून घेतले आणि जर एक खोराच्या साह्यानं जर त्याच्यामध्ये खड्डा घेऊन लागण करत असताना त्या ठिकाणी निंबोळी पेंड असेल, सिंगल सुपर फॉस्फेट असेल कुजण्यासाठी आणि त्या ठिकाणी फर्टेरासारखं जर एखादं कीटकनाशक जर वापरलं तर त्या ठिकाणी हुमणी वाळवीचा प्रादुर्भाव होणार नाही किंवा जे मातीमधले कीटक आहेत त्यांचा त्या ठिकाणी प्रादुर्भाव होणार नाही. आणि लागण झाल्यानंतर एक सातव्या ते आठव्या दिवशी जर त्या ठिकाणी तुम्ही बुरशीनाशक असेल, कीटकनाशक एक असेल आणि ह्युमिक ॲसिडसारखं जर त्या ठिकाणी आळवणी केली तर त्या ठिकाणी पेरूची लागवड असेल किंवा मर मर असेल पेरूमधली किंवा रोपं जाणे हे प्रमाण त्या ठिकाणी होणार नाही.
तिथून पुढचं मग पेरूचं शेड्यूल काय असावं, तर तिथून पुढचं जर बघायला गेलं तर एका आठवड्याला सात किलो एका आठवड्याला सात किलो एकोणीस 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 आणि अडीचशे ग्रॅम ह्युमिक ॲसिड जर तुम्ही प्रत्येक आठवड्याला जर देत गेला पहिले दोन महिने पेरूमध्ये तर त्या ठिकाणी पेरूची वाढ असेल किंवा पेरूचा जी शेंडा असेल तो वाढण्यास मदत होते आणि पेरूची वाढ त्या ठिकाणी तुम्हाला दोन महिन्यामध्ये चांगली दिसून येत असेल. जेव्हा दोन महिने पूर्ण होतात, जेव्हा झाड आपल्या गुडघ्याच्या वरती एक दोन फुटाचं जेव्हा झाड होतं त्याच्यानंतर काय करावं पेरूमध्ये, तर बारा एकसष्ट झिरो म्हणजे पंधरा दिवसातून बारा एकसष्ट झिरो आणि पंधरा पंधरा दिवसातून एकोणीस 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 असं जर त्या ठिकाणी सोडलं तर त्या ठिकाणी चांगला फायदा होतो आणि फुटवा निघण्यास मदत होत असते. त्याच्यानंतर पुढं काय करावं, तर जेव्हा तुम्ही इथं बघू शकताय की <clears throat> जेव्हा तुमचा पेरू जेव्हा दोन महिन्याचा होतो तेव्हा ही शेंड मारणं गरजेचं असतं. समजा आता एवढं जर झाड झालं आहे तर इथं जर तुम्ही शेंडा मारला तर इथं शेंडा मारल्यानंतर खालून एक डोळा सोडून दुसऱ्या डोळ्यातून त्या ठिकाणी तीन फुटवं निघण्यास चालू होतं पेरूमध्ये आणि पेरूची आपली जी फांद्यांची वाढ आहे किंवा जी शाकीय वाढ आहे ते त्या ठिकाणी होण्यास मदत होत असते. असं जर तुम्ही पेरूमध्ये जर केलं तर त्या ठिकाणी तुमचा पेरू सहा ते सात महिन्यामध्ये पूर्ण धरा येत असतो आणि जेव्हा तीन महिने पेरूला पूर्ण होतात तर त्यावेळेस आपण शेणखत भरणं गरजेचं आहे. कारण पहिल्या तीन महिन्यामध्ये पेरूच्या मुळांची एवढी वाढ नसते किंवा पेरूची मुळं शेणखतातून अन्न घेतील इतकं ते सशक्त नसतात. त्याच्यामुळे जे आपण वरखत त्याला म्हणतो, जे वॉटर सोल्युबल खतं म्हणतो, ते जर त्या ठिकाणी देऊन जर आपण तीन महिन्यापर्यंत पेरूची वाढ केली आणि तिथून पुढं जर शेणखतं वापरलं आणि डोस भरला तीन महिन्यानंतर तर त्या ठिकाणी तुम्हाला मुळांची वाढ असेल किंवा फांद्यांची वाढ असेल एकंदरीत चांगली दिसून येते आणि खोडाची जी साईज आहे तीही त्या ठिकाणी चांगली होण्यास मदत होते आणि पेरू आपल्याला त्या ठिकाणी सहा ते सात महिन्यामध्ये छाटणीला येऊ शकतो किंवा आपण भार धरण्यात त्या ठिकाणी सशक्त होऊ शकतो. तर एवढं जरी केलं तरी त्या ठिकाणी पेरूमध्ये तुमचं एक चांगलं उत्पादन किंवा पेरू सहा महिन्यात तुम्हाला चांगलं धरण्याच्या लेवलला किंवा सहा ते आठ महिन्यामध्ये जास्तीत जास्त धरण्याच्या लेवलला येऊ शकतो. पेरूमध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रादुर्भाव असतो तो म्हणजे निमॅटोड. निमॅटोडसाठी काय करावं, तर निमॅटोडसाठी केमिकलमध्ये बघायला गेला तर तुम्ही वेनमप्राईनसारखं औषध आहे ते जरी तुम्ही अर्धा लिटर एका एकरासाठी सोडलं तरी चालू शकते किंवा पॅसिलोमायसिन नावाची एक बुरशी भेटते किंवा आपण त्याला निमॅटोड कंट्रोल करणारी त्या ठिकाणी बायो स्टिम्युलंट म्हणू शकतो. तर ते जरी तुम्ही पॅसिलोमायसिन जरी प्रत्येक पंधरा दिवसाला जरी सोडत राहिला तर त्या ठिकाणी निमॅटोडचा प्रादुर्भाव पूर्णपणे कमी झालेला दिसून येईल तुम्हाला. पॅसिलोमायसिन बघायला गेले तर तुम्ही एकदा जरी कल्चर केलं तर ते तुम्ही एक महिन्यापर्यंत वापरू शकता, म्हणजे एका लिटरमध्ये तुम्ही एक महिना पूर्णपणे काढू शकताय त्या ठिकाणी कल्चर मल्टिप्लाय करून त्याच्यामध्ये गुळा गुळ टाकून त्याच्यामध्ये बॅक्टेरिया त्याचं वाढवून किंवा पोहे जे असतात आपलं पोहेमध्ये कार्बोहायड्रेटचं प्रमाण असतं, पोहे जर तुम्ही दोन किलो जरी पोहे उकळून दोनशे लिटरच्या बॅलरमध्ये जरी टाकलं तर त्या ठिकाणी बॅक्टेरिया वाढण्यास त्या ठिकाणी मदत होत असते आणि पॅसिलोमायसिननं होऊ शकतं. दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्ही त्या ठिकाणी बघायला गेला तर त्या ठिकाणी फ्युजारियम असेल यांसारखे जर बुरशींचं प्रमाण असते किंवा बुरशीनं झाडं जाण्याची शक्यता असते, मग त्यासाठी तुम्ही काय वापरू शकता तर ट्रायकोडर्मा असेल, बॅसिलस असेल किंवा सुडोमोनस असेल यांसारखे जर बुरशींचं जर कल्चर तुम्ही पॅसोलोमायसिनसोबत जरी केलं त्या ड्रममध्ये तरी त्या ठिकाणी चालू शकते आणि चांगली बुरशी कंट्रोलसुद्धा जैविकरित्या होऊ शकते. तर एवढं जरी केलं तरी तुम्ही त्या ठिकाणी पेरूचं चांगलं उत्पादन घेऊ शकताय. किंवा अजून पेरूवरती बोलण्यासारखं बरंच काय आहे, पण एक पेरूची लागवड सुरुवातीला करताना काय करावं हे मी तुम्हाला त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो तो तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास तुम्ही व्हिडिओ लाईक करा आणि अजूनही आपला चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण अशाच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो.